नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण करणार आहोत केक. चला मग त्याचं साहित्य बघूया. चला मग केक टिन घेतलेला आहे. इथं एक एक टिनला आपण तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित, सर्व कोपरे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा मयदा शिपडून घ्यायचा आहे आणि तो अशा प्रकारे मयदा शिपडून घ्यायचा आहे आणि पूर्ण मयदा त्या केक टिनला पसरून घ्यायचा आहे. इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे, अर्धा कप दही घेतलेलं आहे, अर्धा कप साखर घेतलेली दळलेली. हे सर्व आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये परत अर्धा कप दूध टाकायचं आहे आणि मग परत ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगलं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक कप रवा घालायचा आहे. त्याच्यामध्ये रवा एक कप रवा घातलेला आहे, अर्धा कप मयदा घेतलेला आहे, अर्धा अर्धी टीस्पून बेकिंग सोडा घातलेला आहे आणि बेकिंग पावडर घातलेलं आहे अर्धा टीस्पून. चांगलं गाळून घ्यायचं आहे. गाळल्यानंतर हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठाला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मऊ होईपर्यंत हे असं मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मी व्हॅनिला एसन्स घातलेलं आहे अर्धा टीस्पून आणि परत हे टी परत ह्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी परत थोडंसं दूध घातलेलं आहे. बॅटर मला घट्ट वाटत होतं म्हणून मी परत दूध घातलेलं आहे. परत ते अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. वरून ह्या पिठाला भिजण्यासाठी मला परत अर्धा कप दूध लागलेलं आहे बरोबर. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आपण केक टिनमध्ये टाकून घेऊ हे बॅटर. अशा पध्दतीने टाकून घेतलेले आहे हे बॅटर केक टिनमध्ये. केक टिनमध्ये बॅटर घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडेसे वरून बदाम घातलेले आहेत आणि या प्रकारे असं टॅप करून घ्यायचं आहे. टॅप केल्यानंतर मग ते बॅटर सर्व व्यवस्थित स्प्रेड होतं केक टिनमध्ये. वरून मी थोडेसे बदाम घातलेले आहेत त्याच्यामध्ये. एका कढाईमध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि त्या गॅसवर गरम करून घेतलेलं आहे आणि हे केक टिन त्याच्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्या केकला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघा केक किती छान झालेला आहे, व्यवस्थित फुगलेला पण आहे हा. बघा खूप छान केक झालेला आहे. अशा पद्धतीने ह्या केकला मी कढईच्या बाहेर काढून घेतलेला आहे. आता याला थंड होईपर्यंत पाच दहा मिनटं असंच राहू द्यायचं आहे आणि मग नंतर त्या केकला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केकला मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. बघा प्लेट अशा पद्धतीने वरून ठेवलेली आहे आणि असं पलटी करून केक काढून घेतलेला आहे. बघा किती छान केक झालेला आहे. बघा तुम्ही असं वरून टॅप करून घ्यायचं आहे. खूप छान केक झालेला आहे. बघा मऊ लुसलुसीत आलेला आहे केक, पूर्ण शिजलेला आहे हा केक चौबाजूने. बघा खूप छान केक झालेला आहे. अशा पद्धतीने हा केक मी तयार केलेला आहे. बघा चौबाजूने पूर्ण असा खूप छान बेक झालेला आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. बघा किती व्यवस्थित कलर आलेला आहे केकला. अगदी मोजक्या साहित्यामध्ये केक तयार केलेला आहे घरच्या घरी. बघा खूप छान केक आलेला आहे. आता आपण ह्या केकला व्यवस्थित त्याचे काप करून घेणार आहोत. बघा किती मऊ आणि लुसलुसीत आलेला आहे केक. दाबल्यावरती सुद्धा असा पंच झाप होतोय केक. बघा आता या केकला आपण व्यवस्थित त्याचे काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी केकचे काप करून घेतलेले आहेत. बघा किती छान जाळीदार केक आलेला आहे. खूप हलका पण आहे केक, खूप छान केक आलेला आहे. अशी जाळी आलेली केकला. बघा खूप छान झालेला आहे. बघा दाबून बघते तरी पण असं मऊ दाबला जातोय. बघा आता अशा पद्धतीने असे काप करून घेतलेले आहेत मी. खूप छान केक झालेला आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट पण करा नक्की.